नमस्कार मंडळी, आज आपण जगातील सर्वात गुंतागुंतीच्या चमत्काराबद्दल बोलणार आहोत. ओळखलं तुम्ही? अगदी बरोबर ओळखलं, मानवी मेंदू. आपण विचार करतो, कल्पना करतो, शिकतो, प्रेम करतो, रागवतो, चिडतो आणि हे सर्व फक्त 1.5 किलोच्या मेंदूच्या मदतीने. चला तर मग या सुंदर प्रवासात आपण विचार कसे तयार होतात, स्मरणशक्ती कशी तयार होते आणि भावना कशा जन्मतात हे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाला. मेंदू हा मज्जासंस्थेचे केंद्र आहे, जो कवटीच्या आत असतो आणि शरीराच्या सर्व क्रियांचे नियंत्रण करतो. हा श्वासोश्वास, हृदयगती आणि रक्ताभिसरण यासारख्या कार्यांचे समन्वय साधतो. तसेच विचार करणे, बोलणे, शिकणे, भावना अनुभवणे यासाठी जबाबदार असतो. मेंदू सुमारे 100 अब्ज चेतापेशींनी म्हणजेच न्यूरॉन्सनी बनलेला असतो, जो माहिती प्रक्रिया करून शरीरानुसार प्रतिसाद देतो. मानवी मेंदू म्हणजे अब्जावधी न्यूरॉन्सचं जाळं. या न्यूरॉन्समधील सिग्नलमुळेच आपल्याला जग कसं दिसतं, कसं वाटतं आणि आपण कसे प्रतिसाद देतो हे ठरतं. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्याला एखादा सुगंध आला आणि अचानक जुनी आठवण जागी झाली, किंवा आपण काही न बोलताही दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरील भावना कशी ओळखतो? हे सर्व मेंदूच्या अनोख्या रचनेमुळे शक्य आहे. चला आता विचारांच्या जगात जाऊया. आपल्या मेंदूमध्ये 100 अब्ज न्यूरॉन्स असतात. प्रत्येक न्यूरॉनचा एक छोटासा विद्युत प्रवाह, ज्याला ॲक्शन पोटेन्शियल असे म्हणतात, जो एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे प्रवास करतो. जेव्हा हे लाखो सिग्नल्स एकाच वेळी वाहू लागतात, तेव्हा तयार होतात आपले विचार. खरं म्हणजे विचार ही एक प्रकारची ब्रेन ॲक्टिव्हिटी आहे. आपण निर्णय घेतो, गणित करतो, कल्पना करतो, त्यावेळी मेंदूतील वेगवेगळे भाग एकमेकांशी संवाद साधत असतात. प्री फ्रंटल कॉर्टेक्स आपला निर्णयकर्ता, पॅरिएटल लोब आपल्या गणन आणि लॉजिकसाठी जबाबदार असतो, तर टेम्पोरल लोब भाषा आणि माहिती यांवर प्रक्रिया करतो.
रोचक गोष्ट माहिती आहे काय आहे? आपला मेंदू कधीच थांबत नाही. आपण झोपेत असतानाही तो काम करत असतो. म्हणूनच कधीकधी एखादी समस्या झोपेतच सॉल्व्ह होते. आता येऊया आपल्या स्मरणशक्तीकडे. आपल्या आठवणी, आपले अनुभव आणि शिकणं. आपण एखादी गोष्ट ऐकतो, पाहतो किंवा अनुभवतो, त्यावेळी मेंदू नवीन कनेक्शन्स तयार करत असतो. या प्रक्रियेला सिनॅप्टिक प्लॅस्टिसिटी असे म्हणतात. आपल्या स्मरणशक्तीचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. शॉर्ट टर्म मेमरी, याला कार्यरत स्मृती असेही म्हटले जाते, जी दैनंदिन कामासाठी आवश्यक असते. ही मेमरी काही सेकंदापासून काही मिनिटापर्यंत टिकते. अल्पकालीन स्मृतीची एक मर्यादा असते, त्यामुळे ती खूप कमी माहिती साठवू शकते, जसे की एखादा फोन नंबर जो ऐकल्यावर लगेच लक्षात ठेवावा लागतो. लाँग टर्म मेमरी, दीर्घकालीन स्मृती म्हणजे आपल्या मेंदूतील अशी एक जागा जिथे माहिती आणि अनुभव दीर्घकाळासाठी साठवले जातात. ही स्मृती अल्पकालीन स्मृतीमधून म्हणजे शॉर्ट टर्म मेमरीमधून काही माहिती निवडते आणि ती जवळजवळ कायमस्वरूपी साठवते. जसे आपला कॉम्प्युटर माहिती जतन करून ठेवतो ना, अगदी त्याचप्रमाणे दीर्घकालीन स्मृतीमध्ये माहिती साठवली जाते, ज्यामुळे आपल्याला भूतकाळातील घटना, आठवणी, आपण शिकलेली एखादी गोष्ट व्यवस्थित लक्षात राहतात. आपण जितके शिकतो, अनुभवतो आणि सतत पुनरावृत्ती करत असतो, ते दीर्घकाळ मनात साठवले जाते. लाँग टर्म मेमरी बनवण्यासाठी हिप्पोकॅम्पस हा भाग खूप महत्त्वाचा ठरतो. एक रोचक सत्य सांगते. आपण विसरणं ही आपल्या मेंदूची एक कुशलता आहे. होय, विसरणं म्हणजे मेंदूचं फिल्टर सिस्टीम. आपण जर सगळीच माहिती जतन केली तर मेंदू गोंधळून जातो. म्हणून मेंदू फक्त महत्त्वाची माहितीच साठवतो. आता जाऊया भावनांच्या जगात. भीती, राग, प्रेम, आनंद, काळजी या साऱ्या भावनांचा उगम कुठे होतो?
अमिगडाला म्हणजे भावनांचं अलार्म सिस्टीम. अमिगडाला म्हणजे मेंदूतील एक असा भाग जो भावना, विशेषतः भीती, चिंता, राग आणि आक्रमकता नियंत्रित करतो. अचानक आवाज आला आणि आपण दचकतो, हे अमिगडालाचं काम आहे. आपल्याला धोक्याची जाणीव करून देणं हे महत्त्वाचं काम अमिगडालाचं आहे. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजेच भावना नियंत्रक. मराठीमध्ये प्रीफ्रंटल कॉर्टेक्ससाठी ललाट प्रांतस्था किंवा पुरोमुखीय प्रांतस्था हे शब्द वापरले जातात. हे मेंदूच्या पुढील भागातील कपाळाजवळचे क्षेत्र आहे, जे नियोजन करणे, निर्णय घेणे, भावनांवर नियंत्रण ठेवणे आणि लक्ष केंद्रित करणे यांसारख्या कार्यांसाठी जबाबदार आहेत. आपण शांत राहायला शिकतो, परिस्थिती समजून घेतो, योग्य निर्णय घेतो, एखाद्या गोष्टीचे नियोजन करतो, ते याच भागामुळे. भावना म्हणजे फक्त जाणीवा नाहीत, त्या आपल्या शरीरावरही परिणाम करतात. हृदयाची धडधड, श्वासाचा वेग, स्नायूमध्ये ताण इत्यादी गोष्टींवर भावनांचा परिणाम होत असतो. मेंदूची सर्वात मोठी कमाल म्हणजे न्यूरोप्लॅस्टिसिटी. न्यूरोप्लॅस्टिसिटी म्हणजे मेंदूची जुळवून घेण्याची किंवा बदलण्याची क्षमता होय, ज्यामुळे मेंदूचे नवीन अनुभव आणि शिक्षणातून बदलणारे न्यूरल नेटवर्क तयार होतात. मेंदूची ही लवचिकता नवीन गोष्टी शिकणे, दुखापतीतून सावरणे किंवा पर्यावरणातील बदलांना प्रतिसाद देणे यासारख्या गोष्टी शक्य करते. मेंदू स्वतःला बदलू शकतो, अपडेट राहू शकतो. नवनवीन गोष्टी शिकणे, भाषा शिकणे, संगीत, एक्सरसाइज हे सगळं मेंदूची क्षमता वाढवतं. मेंदू तीक्ष्ण ठेवण्यासाठी काही साध्या गोष्टी: पुरेशी झोप घेणे, ताण तणाव कमी करणे, नियमित एक्सरसाइज करणे, चांगलं पोषण, सतत नवीन कौशल्य मेडिटेशन व श्वसन. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिळून मेंदूला मजबूत ठेवतात.
मानवी मेंदू एक असामान्य विश्व. विचार, स्मरणशक्ती आणि भावना या तिन्ही गोष्टी आपली ओळख तयार करतात. आपला मेंदू जितका समजून घ्याल तितकं तुम्हाला स्वतःबद्दल अधिक समजेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. या सुंदर प्रवासाचा भाग बनल्याबद्दल धन्यवाद.